नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पौष्टिक अशी मशरूमची भाजी पाहणार आहोत. महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा मशरूमची भाजी खाल्लीच पाहिजे. मशरूमपासून खूप सारे विटॅमिन्स आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पौष्टिक असे मशरूम आहेत. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी मशरूम घेतलेत. हे मशरूम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बराच वेळेस मशरूम काळपट असतात. इथे तुम्ही बघू शकता याला खूप सारा काळपटपणा आहे. त्याकरता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे मी वाटीत दोन ते तीन चमचे गव्हाची कणिक घेतली. आता आपण स्वच्छ धुवून पुसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाने आपल्याला इथे मशरूम स्वच्छ पुसून घ्यायचे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे कोणतंही पीठ वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाने हे स्वच्छ केले तर त्याचा तो काळपटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो किंवा माती असेल ती देखील इथे पूर्णपणे निघून जाते. तर इथे सर्व मशरूमला आपले पीठ लावून झाले. आता आपण पाण्याने अशा पद्धतीने मशरूम स्वच्छ करून घेऊयात. तर इथे आपल्याला दोन ते तीन पाण्याने मशरूम स्वच्छ करायचे, म्हणजे जो काळपटपणा किंवा माती आहे ती पूर्णपणे निघून जाते. तर इथे आपले गव्हाच्या पिठाने मशरूम स्वच्छ धुवून झाले. तुम्ही इथे बघू शकता काळपट असं पाणी निघले. आता हे पाणी आपण टाकून देऊन त्याच बाउलमध्ये आता एक ग्लास पाणी घालून मशरूम पुन्हा आपण हे सर्व स्वच्छ धुवून घेऊयात. आता यातले पाणी काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथे मी दोन ते तीन पाण्याने मशरूम स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे आपल्याला मशरूमचे दोन तुकडे करून घ्यायचे किंवा अशा पद्धतीने देखील ठेवले तरी चालेल. यामध्ये दोन चमचे धना पावडर घातली, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे किचन किंग मसाला. इथे तुम्ही गरम मसाला किंवा सब्जी मसाला देखील वापरू शकता. तर माझ्याकडे घरात किचन किंग मसाला होता तर यामध्ये मी तो घातला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातलं की दोन चमचे दही घालायचे. तर आता आपण खूप असं आंबट दही वापरायचं नाही, ताजं दही वापरायचं. दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे सर्व आपण मॅग्नेट करणार आहोत. त्याकरता अशा पद्धतीने मशरूमला पण हे लावून घेऊयात. तर इथे मी मशरूम कट करून घ्यायचे विसरले, त्याकरता इथे आपल्याला मशरूम कट करून घ्यायचे. तर आता मी मॅग्नेट करण्याआधी हे मशरूम सुरीने कट करून घेते.
तर मशरूम राहिलेले अशा पद्धतीने आपण कट करायचे. मी तुम्हाला इथे दाखवते त्या पद्धतीने तुम्ही इथे ते मशरूम कट करून घ्यायचे. इथे मी छोटेसे पीस करते, तुम्हाला हवं असेल तर अगदी दोन केले तरी चालेल. अशा पद्धतीने इथे आपल्याला मशरूम कट करून घ्यायचे आणि त्यानंतरच यामध्ये सर्व मसाले घालून पंधरा ते वीस मिनिटे आपण आता हे मॅग्नेट करून घेऊयात. मशरूम मॅग्नेट होईपर्यंत इथे आपण ग्रेव्हीसाठी तीन ते चार कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतला आहे. आता हे सर्व आपण बारीक असे कट करून घेऊयात. कांदा टोमॅटो परतून घेण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये एक पळी तेल घालूया. तेल गरम झालं की यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता दोन ते तीन मिनिटे अगदी हलकासा आपण कांदा इथे परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कांदा परतला तर कांद्याचा जो कच्चापणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि ग्रेव्हीला छान अशी चव लागते. त्याकरता अगदी हलकासा कांदा इथे आपण परतून घेऊयात. कांदा इथे आपला परतत आला की यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो अगदी मऊसर होईपर्यंत इथे आपण परतून घेणार आहोत. तर टोमॅटो लवकर मऊसर होण्यासाठी यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे. आता हे सर्व घालून एक दोन ते तीन मिनिटे आपण टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतून घेऊयात. झाकण ठेवून इथे टोमॅटो आपण एक ते दोन मिनिटे शिजून घेऊयात. टोमॅटो इथं छान मऊसर झाला की गॅस बंद करायचा. एका डिशमध्ये आपण हे सर्व काढून घेऊयात. तर इथे आपल्याला टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करायची आहे. त्याकरता हे सर्व मिश्रण थंड करून बारीक अशी पेस्ट मिक्सरला फिरून घ्यायची. टोमॅटोची पेस्ट तयार झाली की गॅसवर इथे मी एक मोठे भांडे गरम करायला ठेवले. आता यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालूयात. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे. तमालपत्र, मसाला विलायची, हिरवी विलायची, लवंग, मिरे, दालचिनी आणि एक चक्रफूल. उभे चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या घालूयात. आता हे सर्व एक मिनिट आपण तेलामध्ये परतून घेऊयात. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो परतून घेतले, त्याची बारीक अशी मिक्सरला पेस्ट तयार करून घेतली. तयार केलेली पेस्ट आता यामध्ये घालूयात. सर्व पेस्ट घालून झाली की यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा किचन किंग मसाला. तर इथे आपण मॅग्नेट करण्यासाठी जे मसाले वापरले तेच मसाले यामध्ये वापरायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर आपण मॅग्नेट करताना मसाले घातले त्याकरता अगदी यामध्ये मी एक एक चमचाच मसाला वापरला आहे. आता हे सर्व आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात. तर ह्यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे आपण तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे झाले, तेल छान मसाल्याला सुटलं की यामध्ये मॅग्नेट केलेले मशरूम आहेत ते घालून घेऊयात. आता हे सर्व आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊयात.
तर इथे आपण मशरूम मॅग्नेट केले, त्यामुळे मशरूम शिजण्यासाठी अगदी दहा ते पाच मिनिटात आपण हे मशरूम शिजून घेणार आहोत. त्याकरता यावर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मशरूम आपण इथे परतून घ्यायचे. यावरचे झाकण काढून यामध्ये आता आपण एक ते दीड ग्लास पाणी घालूयात. आता इथे तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घालायचे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर इथे आपण मशरूम मॅग्नेट करताना देखील मीठ वापरलेले आहे, त्याकरता अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. तर यावर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे आपण भाजी शिजवून घेऊयात. पंधरा मिनिटे झालेत, आता यावरचे झाकण काढून बघूयात. तर इथे मशरूम आपले छान असे मांसाहारी शिजले गेलेत. तर इथे मी मशरूम मॅग्नेट केल्यामुळे अगदी दहा ते पंधरा मिनिटात इथे मशरूम आपले शिजले जातात आणि चवीला देखील छान लागतात. आता यावर मी थोडीशी कस्तुरी मेथी घातली, बारीक चिरलेली कोथिंबीर, अशा पद्धतीने ते आपली पौष्टिक अशी मशरूमची भाजी तयार झाली. तर या भाजीपासून आपल्याला खूप सारे विटॅमिन्स, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूपच अशी पौष्टिक मशरूम आहे. तर ही भाजी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर उज्ज्वला रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.